शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता सोयाबीनच्या या पानावर असे पिवळे तपकिरी कलरचे स्पॉट दिसून येत आहेत. हे बुरशीचं पहिलं लक्षण आहे. आपण बघू शकताय शेंगा अजून भरतीला लागलेल्या आहेत पण पूर्ण भरलेल्या नाही आहेत. त्यासाठी आपण कोणत्याही बुरशीनाशकाचा वापर येथे करणे गरजेचे आहे, कारण जर बुरशीचा प्रादुर्भाव असाच राहिला, या वेगाने जर वाढत गेला तर आपलं जे उत्पन्न आहे ते घटण्याचे चान्सेस आहेत. आपण बघू शकता. तर माझी शेतकरी मित्रांना एक विनंती आहे की आपण आपल्या शेतात वैयक्तिक जाऊन पाहणी करून आपल्या शेतामध्ये बुरशीनाशक मारण्याची गरज आहे का हे आपण बघितलं पाहिजे आणि लवकरात लवकर फवारणी घेतली पाहिजे. याचं कारण आहे की अति झालेला पाऊस, मध्यंतरी जो पाऊस झाला त्या पावसामुळे या बुरशीची लागण सोयाबीनला झालेली आहे. आपण बघू शकताय. सोबतच किडीचा प्रादुर्भाव देखील आहे, पण किडीपेक्षा बुरशी ही अत्यंत वेगाने वाढते आणि तिचा प्रादुर्भाव झाल्यावर आपल्या शेंगाची जी भरती आहे ती भरती कमी होऊन आपल्या उत्पन्नात झपाट्याने घट येऊ शकते. तरी शेतकरी मित्रांना विनंती आहे की आपण आपल्या क्षेत्रात जावं, पाहणी करावी आणि गरज असेल तर नक्की बुरशीनाशकाची फवारणी करावी. जर सेंद्रिय बुरशीनाशक किंवा बुरशी व्यवस्थापन आपण म्हटलं तर ग्रीन प्लॅनेटचे PPFC हे कॉन्टॅक्ट बुरशीसाठी अत्यंत प्रभावी बुरशी व्यवस्थापन आहे, ते तुम्ही वापरू शकता किंवा अदर जे आहेत ते पण तुम्ही वापरू शकता. धन्यवाद.